फिरवा लागते. आता ठीक आहे ना, आपण एवढं काही किचन फ्रेंडली नाही आहोत, असे शब्द येणारच तोंडात.
लसूण, खोबरं, टमाटर, कांदा.
याला सगळ्यांना मिक्स केलं, टर्मरिक पावडर आणि मग नंतर लाल मिरचीचं पावडर. आपल्या अनुसार तुम्हाला जेवढं तिखट लागते, मीडियम लागते, त्याच्या अनुसार तुम्ही टाकू शकता. नंतर ती भाजी होऊन जाईल. तर अशी आमच्याकडे बनते anda kari. इतकी सुंदर याची नाही का सुगंध येऊन राहिले ना गाईस, काय सांगू मी. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरातून. गाईज, आजपासून रिदाची स्कूल झाली आहे स्टार्ट. आता रिदातला स्कूलमध्ये सोडून द्यायचं आहे. कसं वाटतं रिदात, आज फर्स्ट डे आहे इतक्या दिवसानंतर, दिवाळी सुट्टीनंतर? हा, आता असं असं करता याच्या आधी थोडासा वेगळंच करत होता तो. चला आता आपला रुटीन तर स्टार्ट झालेला आहे मित्रांनो. मी आता याला सोडून येतो स्कूलमधून. तर गाईज, रिदात आला स्कूलमधून. कैसा था पहला दिन दिवाली के बाद का?
<laughs>
हाँ, <laughs>
अच्छा.
अच्छा.
अच्छा था.
हाँ.
जा जा.
अभी तक नहीं क्या मैंने नहीं क्या ट्यूशन नहीं शुरू की.
हा, आता ट्युशनला जायला त्रास येत आहे आणि आल्याबरोबर म्हणते ट्युशन नाही म्हणते, पण ट्युशन तर जा लागेल.
नाही, आजी म्हणते फेब्रुवारी.
हा.
फेब्रुवारी जाऊ.
फरवरी.
फेब्रुवारी.
फरवरी नाही रे,
सोमवारपासून जा म्हटलं.
सोमवार.
मंडे पासून. आता मम्मी मग रागवेल ना, मग का करशील मम्मी रागवली तर?
मम्मीला पण सांगेन का आजी बनव.
म्हणजे आजीच्या अंगावर ढकलून देतो आहे ना, जे काही केलं ते आजीनं केलं, तू तर काहीच नाही केलं असं होऊन जाईल है ना.
हुशार आहे. मग शिव्या द्यायला.
<laughs> हुशार आहे पोरगा. आज मी तुम्हाला दाखवणार आमच्या घरी अंडा करी कशी बनते. तर तुमच्या घरी वेगळी बनते तर कशी बनवते तुमच्याकडे तर सांगाल नक्की कमेंटद्वारे. तर मी आपल्या घरची तुम्हाला दाखवतो. पहिले आम्ही अंडे उकडतो, उकडल्यानंतर मग आम्ही त्याला तेलामध्ये फ्राय करतो. आता अमृता त्याला फ्राय करून राहिली आहे. बघा माझी बायको, तुमची वहिनी छानपैकी पूर्ण मन लावून बढियापैकी फ्राय करत आहे. हे फ्राय झाल्यानंतर मग काय प्रोसेस होते सांगतो. याला काहीच कंटिन्युअसली नाही का आपल्याला असं चमच्यानी हलवतच राहावं लागते, नाही तर ते चिपकून जाणार. बरोबर ना? हसते बाबा हे. मग काय म्हटलं, मग चुकीचं बोललो का मी? हा बरोबर आहे ना, हलवलं नाही तर त्याला मग चिपकून जाईल ना, फिरवा लागते. आता ठीक आहे ना, आपण एवढं काही किचन फ्रेंडली नाही आहोत, असे शब्द येणारच तोंडात. तर आता जवळपास झालेच आहे, थोडे लाल आले की म्हणजे त्याला काढून घ्यायचे तेलातून. पण ते आता चिपकून राहिले जास्त म्हणून आता अंड्या अंड्याचा फरक राहते थोडा, तर ते चिपकून राहिले म्हणून अमृता त्याला काढावं लागेल लवकर. तर गाईज आता पहिले असा मसाला करावा लागते. हा मसाला कशाचा आहे आता सांगेल तुमची वहिनी, सांग.
लसूण, खोबरं, टमाटर, कांदा,
याला सगळ्यांना मिक्स केलं.
जिरं, सांबार.
याला सगळं एका मिक्सीच्या भांड्यात घेऊन त्याला मिक्स करायचं आणि मग नंतर हा मसाला तेलामध्ये टाकायचा. वरतून याच्यावर आपण तिखट मीठ पण टाकतो ना? येस, याच्यावर मग आपण तिखट आणि मीठ टाकू. मसाला सांगितला ना गाईस, त्या मसाल्यामध्ये कांदा आणि खोबरं थोडं पहिले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि मग नंतर त्या मिक्सीच्या भांड्यामध्ये टाकून बाकी सगळ्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या टाकून मिक्स केल्यानंतर तो एक मसाला बनतो. असा थोडंसं अपडेट करतो मी त्या मसाल्यामध्ये, असा गोष्टी होते म्हणून. गाईज आता मॅगी मसाला टाकत आहे. ही माझ्या डिमांडवर असते, मला आवडते म्हणून मॅगी मसाला ह्याच मसाल्यामध्ये टाकल्या जाते. म्हणजे कसा स्वाद खूप छान वेगळा येतो. तुम्ही ट्राय करून बघा, केलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला की मॅगी मसाला अंडा करीच्या याच्यात टाकल्यानंतर कसा वाटते. छानपैकी मसाल्याला तेलामध्ये शिजू द्यायचं थोड्या वेळ. मग त्यानंतर आता हे वरतून टाकलं, काय टाकलं माहीत नाही, धनिया पावडर बरोबर. आता जिरा पावडर, मग नंतर टर्मरिक पावडर आणि मग नंतर लाल मिरचीचं पावडर. आपल्या अनुसार तुम्हाला जेवढं तिखट लागते, मीडियम लागते, त्याच्या अनुसार तुम्ही टाकू शकता. आम्ही असं टाकतो, आम्हाला थोडं हलकं तेज किंवा थोडं कमी, कारण की आईबाबाला कमी तेज पाहिजे राहते. आणि मीठ आपल्या स्वादानुसार. हे तर नॉर्मल प्रोसेस आहे, सगळे आपल्या हिशोबाने टाकतात, याची हे काही सांगायची गरज नाही, पण तरी तुम्हाला मी दाखवलं. बघा काय सुंदर मसाला दिसून राहिला आहे तो. पण हा असा गाढा मसाला ना राहील, याच्यात थोडं आपण पाणी टाकतो म्हणजे थोडंसं पतलं दिसलं पाहिजे. आता ती ताकदच आहे बघा पाणी. वा, आणखी थोडं पाणी टाकेन मला वाटते, हो ना. हे टाकलं पाणी, राहायला थोडा वेळ उकडू देशील ना, उकडू देणार. मग नंतर आपण जे तळलेले आपले एग्स आहे ते याच्यामध्ये टाकून देऊ. थोडा वेळ मग त्याला होऊ देऊ आणि मग झाली आपली अंडा करी. तरी वाटते अंडा करीची प्रोसेस जास्त काही हार्ड आहे नाही, म्हणजे जे करते त्यांच्यासाठी, जे नाही करत त्यांच्यासाठी तर हार्डच आहे. पण <coughs> सॉरी, <coughs> तब्येत आत्तापर्यंत बरी झाली नाही आहे म्हणून खोकला येत आहे. तर हा बॅक टू our topic, की सगळ्यांच्या घरी जवळपास सारखीच बनते असं वाटते मला. बनते का नाही तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता, पण आमच्याकडे अशी बनते. आता त्या अंडे वगैरे टाकणार आहे, तुमच्याकडे पण अशीच बनत असेल तर नक्की सांगा, किंवा कशी बनत असेल ते पण सांगा. तर जोपर्यंत याला उकळी येत नाही तोपर्यंत आता अमृता नेक्स्ट आपल्या पोळ्या कणिक तर भिजवलेली आहे, पोळ्या टाकून देईल. मग नंतर हे एक छोटीशी उकळी आल्यानंतर मग हे जे एग्स आहे ते टाकून देईल.
तुम्ही नाही लावून.
तर बघा गाईज, आता अशी उकळी आली आहे, तर आता अमृता एक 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 एग्स त्याच्यात टाकत आहे. मग आणखी त्याला थोडा वेळ उकळू देईल है ना, मग नंतर ती भाजी होऊन जाईल. तर अशी आमच्याकडे बनते अंडा करी.
आता ती अंडा करी बघून तर आताच तोंडाला पाणी आलंय गाईज. कोणालाही येते, कारण की ज्यांना जास्त नॉनव्हेज अंडा वगैरे आवडते ते बघून तर पाणी येणारच आहे. तर गाईज आता अंडा करी बनवून राहिली आहे आणि इतकी सुंदर याची नाही का सुगंध येऊन राहिले ना गाईज, काय सांगू मी. तर हे मी तुम्हाला सांगू शकतो, तुम्हाला तर येणार नाही, तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये बघू शकता. सुंदरशी अशी त्याची नाही का सुगंध येऊन राहिली आहे, असं वाटतं आत्ताच खावं म्हणून, पण झालं थोड्या वेळानं जेवायचंच आहे. अंडा करी तर केली, पोळी भाजी आहे, सगळं आहे, पण तरी आम्ही आता बोलवलेला आहे पिझ्झा, तेही ऑन डिमांड. माहीतच आहे तुम्हाला, जिद्दील एकदम जिद्दी, पाहिजे म्हणजे पाहिजे. दोन ऑप्शन दिले होते, एक तर हॉटेलमध्ये जेवण करायला चला, नाही तर पिझ्झा. आम्ही पिझ्झा चूज केला, तर बोलवलेला आहे, आता येणार आहे त्याचा, तो खाईल पिझ्झा, आम्ही खाऊ अंडा करी. तर एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता की मी म्हणजे ऑनलाईन बोलवलेला आहे डॉमिनोजचा पिझ्झा, पण ॲपमध्ये झालो की दाखवलं की डिलिवर्ड म्हणून. मग मी कॉल केला तर म्हणे तुमचा कॉल लागत नव्हता म्हणून आम्ही डिलिव्हर. असं कसं करणार? म्हणजे मेरे को मेरा चाहिए बोला, कोई भी हालत में, मैंने पैसे पे किया है तो आप मेरे को लाके दो. तर आता ते आणून देणार आहे, आता बघू काय होते. तर गाईज मी आता आपल्या प्लेटमध्ये घेतलेलं आहे आपली अंडा करी पोळी, तर खातो. टेस्ट तर मला माहिती आहे छानच आहे, तर खाऊन तर आता माझ्या तोंडाला असं पाणी आलेलं आहे, तर मी पहिले खाऊन घेतो, मग भेटतो तुमच्याशी. तर गाईज रिदाचे दोन्ही पिझ्झा आले आहे, एक कॉर्नवाला आहे, एक पनीरवाला आहे. आता तोच खाईल बाबा हे पिझ्झा, आपण तर नाही खाऊ शकणार.
दोन आन्सर झालेले.
झाला पिझ्झा खाल्ला?
हा.
कैसा हुआ, मजा आई?
हा, हो, मम्मीला नाही मजा आली. मम्मी म्हणे का हो हो मी ना खाल्ला तर थोडसा तो माझी
म्हणजे चांगला नव्हता.
चांगला नव्हता, तर मी ना नाही खाल्ला.
हा.
थोडासा खाल्ला कॉर्न पफ, पूर्ण खाल्ला कॉर्न पफ. एक एक पनीरचा सोडून दिला, कारण की दोन आले, पनीरचा आणि कॉर्न पफचा एक एक सोडून दिले मी.
अच्छा, बाकी तू खाल्लं पूर्ण?
आणि मम्मीला चांगलं नाही वाटलं, कारण की ते गोड गोड झालं ना, थंड होते ना ते येतपर्यंत.
गोड गोड होता म्हणून. अच्छा, तो तुमरे को मजा आया की नहीं?
हा,
तुमरे को मजा आया की नहीं?
मजा आया.
मस्त, हॅपी. तुमचा भाऊ आज पण क्लिनिकला जाऊन आला, कारण की आणखी इतकं काही बरं झालं नाही आहे. पुन्हा औषधी वगैरे चेंज केल्या.
तुमचे कधी
पहिले येलो कलरची होती, आता ग्रीन कलरची औषधी दिली आहे आणि दोन गोळ्या वेगळ्या चेंज करून दिलेल्या आहे. तर बघू होते का नाही, नाही तर आता आपण डॉक्टर चेंज करून टाकू मग, बरं नाही झालं तर.
तुम्हाला एक सांगू, तुमचे जे बुखार आहे ते कधी बंद होईल आणि कधी खतम होईल?
कधी खतम होईल तू सांग ना, तू डॉक्टर आहे ना? मग गाईजला बुखार आहे म्हणून तुला कसं माहीत?
आता गोडी.
गाईजला आहे का पप्पाला आहे?
पप्पाला आहे.
हा, तर मग तू गाईजला म्हणत होता ना.
Sorry sorry.
अरे कैसी बातें करते हैं रे तुम, तुमको तो समझ में नहीं आता क्या बोल रहे हो क्या नहीं.
अरे यार, तुम्ही गाईस मला नाही का गाईस मतलब समजत नाही.
अच्छा, गाईज म्हणजे समजत नाही. तर गाईज म्हणजे लोक आणि मग बाकीचं हा आपले लोक आहे हे सगळे, आपली फॅमिली आहे, आपली फॅमिली आहे, फॅमिली.
गाईस म्हणजे लोक, आपले लोक. <laughs> जे सबस्क्राईब करते.
हा बघते आपले व्हिडिओज, ते सगळे आपली फॅमिली आहे.
अच्छा.
कडे व्हायरल आहे गाईज. आता लावण्याची तब्येत खराब होऊन आहे, रिदात विचारत आहे बघा.
मतलब
व्हिडिओ कॉल कर म्हणा लावण्याच्या.
विचारलं का तब्येत कशी आहे?
का हो? चांगली आहे पहिलेच. हो.
विचारत आहे तो आपल्या बहिणीला तब्येत कशी आहे म्हणून तुझी.
चांगलीच तर आहे माझी तब्येत. काहून विचार.
मग गाईज आता आपला हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. आता भेटूया तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा.
खेळत महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, बाय.